नमस्कार मंडळी, आज मी संकष्टीची पूजा केलेली, अंगारिका संकष्टी आहे तर. आणि आम्ही चाललेलो आहे कुठे मी दाखवते, कारण आम्ही नवीन गाळा घेतलेला आहे, त्याची पण पूजा आहे. तर आता मी घरची वगैरे पूजा उरकून तिकडे निघालेले आहे. तर मी पूजा केली बघा घरची आणि चाललेलो आहे आम्ही सगळेजण आता. तर चला जाऊया क्लिनिकमध्ये. तर मंडळी, जागा एक आम्ही घेतलेली आणि त्याच्यासाठी पूजेला चाललो आहे आम्ही. गीतांजलीसाठी घेतलेली आम्ही लॅब वगैरे टाकण्यासाठी. तर तिचं आता कंप्लीट होईल, तर त्याच्यासाठी आम्ही एक छोटीशी पूजा घालणार आहे. आजचा दिवस अंगारिका आहे चतुर्थी, त्याच्यामुळे आम्ही छोटंसं गणेश पूजन आमच्या घरच्या घरीच करणार आहेत. तर चाललो आहे आम्ही, चला आता जाऊया. आले आम्हाला घ्यायला, आम्ही सगळेच चाललो आहे. मंडळी, आलो आम्ही क्लिनिकमध्ये आणि क्लिनिकमध्ये खूप सारे पेशंट होते. रणजित काय आम्हाला भेटला नाही आणि इकडे थोडा वेळ थांबलेलो आहे आम्ही. आणि मी तुम्हाला हे दाखवते की कुठे घेतलेली जागा आपण. तर आता इथं मावशीने पुसून गेलेली. तर हे बघा, इथं घेतलेली आपण जागा. तर त्याच्यामध्ये ना लाईट नाही आणखीन लावलेली, तर अशीच पूजा करणार आहे आम्ही आता. तर मी सगळं ठेवलेलं आहे इथे, पाट वगैरे आणून ठेवलेलं आहे आणि छोटीशी पूजा करणार आहे आम्ही. मोठा आहे हा पण गाळा, खूप मोठा आहे. गीतांजलीसाठी घेतलेला आहे आम्ही. हे बघा. आणि असं पूर्ण ह्याच्यामध्ये सगळे गाळेच आहेत इकडे, इकडे पण.
No, what I'm asking is, if you want it in the evening also, for the ritual, then even for the
पूजेचं ताट तयार केलेलं आहे. तर तिकडे काही लाईट वगैरे नाही आहे, आणखीन बसवलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी इथूनच तयार करून घेते. मंडळी, रणजितच्याच शेजार आहे. रणजितचा इकडे आहे मागे आणि गीतांजलीचा इथे होईल मग. एवढा मोठा आहे. तर कालच आमची खरेदी झालेली आणि आज आम्ही लगेच पूजा करून टाकतोय. रजिस्ट्रेशन वगैरे काल झालं, सगळं झालं. तर म्हटलं आज पूजा करून टाकूया, कारण चांगला दिवस आहे आजचा, म्हणून म्हटलं आज पूजा करून टाकूया. 3-4 शॉप सोडले कीच रणजितचं आहे इथे, जवळच मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही काही सोडलं नाही, लवकर घेऊन टाकलं.
पाटाच्या खाली.
आता इथं एक स्वस्तिक काढून घेते. लाईट नव्हती, ती लाईट घेऊन आले साहेब, क्लिनिकमधनंच आणले आपल्या, कारण इथं काही लाईटचं वगैरे आणखी केलेलं नाही, काम की करायचं इकडलं. तर मग आता मी स्वस्तिक काढून घेतलं आणि त्याच्यावर पाट ठेवते. आणि त्याच्यावर एक कापड ठेवलेलं आहे.
एका बाजूलाच ठेवा खाली.
एका बाजूला ठेवू.
हां, कारण फोटो येणार ना.
अच्छा.
ऐकतच नाही सांगितलं.
आणि आता गणपतीचा फोटो, गणेश पूजन आहे तर कलश पूजन म्हणतात, गणेश पूजन.
हरवून.
आणि हार पण घेऊन आले छोटासा.
थांब.
घालता का तुम्ही? घालताय?
येईल ना.
जरासं हे करावं लागेल का? साहेब बसलेत पूजा करायला आणि डॉक्टर साहेब पण आले. पेशंट झाले का?
ते पटला जाऊ नको.
दुर्वा वगैरे, हळदी कुंकू.
बर्फी आणायला पाहिजे ना, मी आणलेले तसे. कुठं लावायची?
नाही, आणले ना, स्टँड आणले उदबत्तीचं.
स्टँडच घेतले मी.
आता प्रियांका पूजा करते.
त्यांना बोलवा ना इकडे दर्शन करायला.
वार्ता विघ्नाची नरवी पूर्वी प्रेम कृपा स्वरय मात्रे मन कामना पूर्वी जय. आलो होतो क्लिनिकमध्ये, पूजा वगैरे घातली, शेजारीच आहे आणि चालले. रणजित पण निघाले आता, त्याचे पण पेशंट संपले.
Bye bye. मी आलो क्लिनिकमधून, पूजा वगैरे सगळे झाली आणि घरी पोचलो आहे आम्ही आता. तर मस्तपैकी छोटीशीच झाली पण छान झाली पूजा आमची आणि खूप बरं वाटतंय आता, मस्त वाटतंय की आम्ही पटकन पूजा पण घालून घेतली आणि आजचा दिवस चांगला होता, त्याच्यामुळे आज पूजा कशी करून घालायचीच होती. तर सगळेच होते, प्रियांका होते, रणजित होता आणि आम्ही पण होतो आणि क्लिनिकचे पण होते सगळे. तर छान झाली पूजा, मस्त पार पडली. तर मंडळी, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.